चिंगी भाषापुढे एक शपथ घेतलेली आहे की आम्ही पूर्णपणे पॅनलचा प्रचार करू आणि पॅनल सगळ्याच्या जास्तीत जास्त मतांनी निवडून आणू, असं प्रत्येक उमेदवारांनी आणि त्यांच्या नेत्यांनी तिथं चेंगी भाषापुढे कबूल केलेलं आहे. त्यामुळे कोण जर अफवा हे का करावं लागलं, काँग्रेस किंवा भारतीय जनता पार्टीचे लोक अफवा पसरा फार हुशार आहेत. अहो तुमचा उमेदवार एकच चिन्ह मागायलाय, अमुक करायला लागलाय, म्हणजे आमच्या आमच्यामध्ये फूट पडण्याचा त्यांचा मोठा प्रयत्न चालू आहे, एवढं लक्षात ठेवा. आजचाच उदाहरण सांगतो तुम्हाला. आमची वेळ इथं अकरा वाजता ठरली होती, अकरा ते एक ही आम्हाला दिलेली वेळ होती. भारतीय जनता पार्टीच्या लोकांना अकरा वाजता वेळ होती. त्यांची वेळ संपल्यानंतर त्यांनी कुठल्या मार्गाने जायचं हा मार्ग सुद्धा पोलिसाकडे त्यांनी कबूल केलेला होता. तिथं शिवाजी पुतळा, शिवाजी पुतळ्याकडून खाली जायचं आणि मग तिथं बसवेश्वर पुतळ्याला जायचं त्यांचा मार्ग होता. आणि आमचा जो मार्ग आहे आम्ही नियमाप्रमाणे दिलेल्या त्या मार्गाने आम्ही येत होतो. पण हे पोलीस खातं का झोपले मला काय कळत नाही. त्यांना दिलेल्या मार्गाने त्यांनी न जाता आमच्या समोर यायचं आणि दंगल घडवायची हा त्यांचा नियोजित कट होता की काय, अशा प्रकारची शंका आम्हाला येते. पोलीस खात्याचं पहिलं काम आहे की ज्या मार्गाने तुम्ही मोर्चा किंवा रॅली काढलेली आहे त्याच मार्गाने काढायचे, ज्या त्या नेत्याचं काम असतंय. परंतु भारतीय जनता पक्षाने सत्तेचा गैरवापर करून आमच्या रॅलीच्या पुढं समोर रॅली आणायची आणि काहीतरी गडबड व्हावी ह्या उद्देशाने त्यांनी रॅली काढले. त्याच्या डीवायएसपीच्या पी आयने चौकशी केली पाहिजे आणि त्यांनी बेकायदा मार्गाने जी रॅली काढली त्याच्यावर तुम्ही गुन्हे दाखल केले पाहिजेत, अशी आमची पहिली मागणी आहे. आता आपण सगळेजण बघतोय गोपीचंद पडळकर घोड्यावर बसून आलाय. आता त्याला जनतेने घोड्यावर बसवले एकदा, पुन्हा कशाला घोड्यावर बसतो ते? म्हणजे अशा पद्धतीनं लोकांमध्ये भ्रम निर्माण करायचा, समोरासमोर यायचं आणि जातीवादाचं विष पेरत बसायचं. भारतीय जनता पार्टीचं काम काय? समाजा समाजामध्ये जा भांडणं लावायची, जाती जातीमध्ये भांडणं लावायची. गोपीचंद पडळकर एकदा मुस्लिमाच्या विरुद्ध बोलतोय, एकदा ख्रिश्चनाच्या विरुद्ध बोलतोय आणि बोलतोय म्हणजे अगदी भाषण भाषेत, अगदी थर्ड क्लास भाषेत बोलतोय. देवेंद्र फडणवीस ते काही माणसं असेच पेरलेत की यांना समाजामध्ये असंतुष्टता निर्माण करण्याचं काम या आमदार नेत्यांनी करायचं, अशी सुपारी देवेंद्र फडणवीसने घेतल्यामुळं आपल्या आपल्या समाजामध्ये भांडणं लावायचं, जाती जातीमध्ये भांडणं लावायचं आणि विकासाच्या गप्पा मारायच्या. बघा सांगितलं तुम्हाला कसं ते होईल जनावराचं प्राणी संग्रहालय, मगाशी हिशोब केला त्यानं, अहो चारशे प्राणी आणतो म्हणजे त्यानं चारशे प्राणी म्हैसूरच्या ह्याच्यात नाहीत, मुंबईला नाही चारशे प्राणी. अहो आणते कुठले ना प्राणी?
आता तुमचे जे प्राणी फिरायला लागलेत का त्यांच्यासाठी ते संग्रहालय करायची पाळी आली आम्हाला. काय तुमच्याकडे काय तिथं? अरे चांगलं विधायक काय तर तुम्ही बोलायला शिका ना. ज्या गोष्टी वास्तवात येत नाहीत त्या गोष्टी सांगण्याचं काम हा गोपीचंद पडळकर करायला लागलाय. जिल्हा परिषद निवडून गेला, उमरीमध्ये सांगितलं दोन हजार एकराची एम I D C करतो, दहा हजार मुलांना नोकरी लावतो मला. इकडं लकडेवाडीला का कुलालवाडीला तिथं मला दोन सूतगिरण्या करतो मला. ते गेलं राहिलं. जे आश्वासन दिलंय ते आश्वासन पाळायचं नाही. आणि जतच्या लोकांना सुद्धा भूलभुलैया करण्यासाठी इथं संग्रहालय आणतो, आम्ही डिजिटल करतो, खोटं जाटं सांगून लोकांना फसवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी करते. आणि काँग्रेस तर हे सरकार बोलले आता हे आमचा विक्रम सावंत अजूनही त्याच्या डोक्यात तुबचे बबलेश्वर गेले नाही. अजूनही सांगते तुबचे बबलेश्वर पाणी आणतो, पाऊस पडला की तुबचे बबलेश्वरचं पाणी आलं म्हणून सांगतोय. म्हणजे हा एक नंबरचा थापे आहे, त्याच्यापेक्षा पुढचा नंबर थापेबाज गोपीचंद पडळकर आहे. अशा दोन थापेबाजापासून तुम्ही लांब राहिलं पाहिजे. आणि एक सक्षम पॅनल आमच्या उमेदवारांनी आणि आमच्या सगळ्या नेत्यांनी सांगितले, अतिशय उच्च विद्या विभूषित पॅनल आहे, चांगले मुलं आहेत तिथं, चांगल्या महिला आहेत, सगळ्या ग्रॅज्युएट महिला आहेत, काही इंजिनियर आहेत. त्यामुळे शहराचा जो विकास करायचा आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने करतील. शहराचा विकास काय करायचा आहे आता सरकारने आपल्या सगळ्या पक्षाच्या वतीनं जाहीरनामा आपल्याला वाचून दाखवलेला आहे. त्या पद्धतीनं आमचं पॅनल तुम्ही निवडून दिल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं शहराचा विकास करू एवढा आम्ही तुम्हाला शब्द देतो. खोटं बोलून आपल्याला मतदान पार पाडायचं नाही किंवा नंतर तर थापा मारायचा आम्हाला सवय नाही. जे आम्ही करू ते तुम्हाला आम्ही आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आपण निश्चित राहावा की आज जनतेने आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे. आजची रॅली बघितली तुम्हाला लक्षात आलं असेल, आमच्याकडे तर पगारी बाया कोणी नव्हत्या. पाचशे रुपये पगार द्यायचं आणि रॅलीमध्ये आणायचं ही पद्धत आमच्याकडे नाही. आमच्याकडे जे आलेले आहेत ना ते खरे कार्यकर्ते आणि आमच्या पॅनल प्रेम असे लोक आले, त्यामुळे भाडोत्री कुणी आमच्याकडे नाही, तरी सुद्धा आमची गर्दी त्यांच्यापेक्षा जास्त झालेली आहे. त्यांना त्याचा हेवा वाटावा अशा पद्धतीनं आपल्याला जनतेचा पाठिंबा आपल्याला आहे. त्यामुळे आपलं निश्चित पॅनल हे सर्वपक्षीय पॅनल आहे, राष्ट्रवादीच्या चिन्हावर आहे, काही ह्याच्या बसपाच्या चिन्हावर आहे. त्यामुळे ह्या हत्ती आणि घड्याळ ह्या चिन्हावर सगळ्यांनी मतदान करायचं नेते मंडळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. आपण सुद्धा आमच्या पॅनलला मदत करण्यासाठी प्रिंट मीडिया, हे मीडिया, काही मीडियावाले बघतोय आम्ही, आमचं पॅनल आम्ही जाहीर केलं तरी सुद्धा काही पेपरमध्ये त्या पॅनलची नावं आलेली नाहीत. आणि ते दोन्ही माणसं आहे असे इथं त्या गोपीचंदचे हस्तक आहेत. मी जाहीरपणे तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीनं मीडियाने आज करू नये. आम्ही जे सांगतोय तुम्हाला ते तुम्ही छापा ना तिथं, ते तुम्ही द्या. तसं न करता अशा पद्धतीनं एकतर्फी वार्ता देण्याचा प्रयत्न कोणी करू नये. आम्ही जे बोलतोय ते तुम्ही छापायला काहीच हरकत नाही. आणखी एक आपल्याला सगळ्याला विनंती, आमच्या उमेदवार या नेतेला, आपल्या इथून जर शिवाजी पुतळ्याकडे जातोय, शिवाजी पुतळा झाले की आंबेडकर पुतळा करून सगळे लोक घरी जातील. उमेदवार आणि त्याचे
काय फारसं बोलणार नाही.
ज्या वेळेला शेवटची जाहीर सभा घ्यायची आहे त्या वेळेला कोणाची लंगोटी काढून टाकायची, कुठं वळायला घालायची, त्या त्या वेळेला जाहीर सभेत मी बोलेल. मी एवढंच आपल्याला सांगेन, निश्चितपणानं या शहराचा विकास झाला पाहिजे. या शहरामध्ये आमच्या माता भगिनींना, आमच्या वडीलधारी मंडळींना, आमच्या तरुणांना न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका जगताप साहेबांची आणि आमच्या आणि आमच्या सर्व नेते मंडळीच्या. आज आम्ही आमच्या या पॅनलचे प्रमुख आहेत अजितदादा पवार साहेब, ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थ खातं त्यांच्याकडे आहे. जगताप साहेबांचे अतिशय स्नेही आहेत ते आणि जगताप साहेब हे राष्ट्रवादीचे प्रमुख आहेत आणि म्हणून निश्चितपणानं अजितदादाच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणानं फार मोठा कायापालट या शहराचा केल्याशिवाय राहणार नाही. आमच्या लाडक्या बहिणींचे जनक अजितदादा पवार साहेब आहेत. अजितदादांनी या लाडक्या बहिणींच्यासाठी बजेटमध्ये तरतूद केलेली आहे की लाडक्या बहिणींना जे अनुदान मिळत आहे ते कधी बंद होणार नाही, याची ग्वाही अजितदादांनी दिलेली आहे. आणि म्हणून अजितदादाचे हात बळकट करण्यासाठी, जगताप साहेबांचे आपल्या पार्टीचे हात बळकट करण्यासाठी अजितदादांच्या या घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही या सर्वांच्या सर्व तेवीस उमेदवारांनी नागराज यांना प्रचंड मतानं विजय करावा ही कळकळीची मी विनंती करतो. गेली पस्तीस वर्ष या शहराचं राजकारण करत असताना गेली पस्तीस वर्ष माझ्याकडे जी सत्ता आहे, फक्त दोन हजार सतराला ही सत्ता बदलली थोडी आमच्या आणि काँग्रेसमध्ये आली. कुठल्या प्रकारचं काम त्यांनी केलेलं नाही. विकासाच्या कामाला आडावाडी करायचं आणि विरोधातली भूमिका घ्यायची, ही भूमिका त्यांची होती. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे, अजितदादांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी जगताप साहेब असतील, आमचे रवी पाटील साहेब असतील, अतुलजी असतील, बंटी साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही अजितदादांच्याकडे जाऊ आणि महिला सक्षमासाठी वेगवेगळे जे महिलांना प्रशिक्षण आहे, उद्योगाचं असेल, शिक्षणाचं असेल, या सर्व बाबतीत आम्ही फार मोठा निधी खेचून आणू. जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली जाहीरनामा वचननामा आम्ही काढलेला आहे, ते मी वाचून आपल्याला दाखवतोय. वचननामा नंबर एक, जत शहर व वाड्या वस्त्यांना दररोज मुबलक व स्वच्छ पाणी पुरवठा. दोन, संपूर्ण शहरामध्ये बंदिस्त गटारी. तीन, स्वच्छ सुंदर व युक्त डासमुक्त शहर, घनकचरा निर्मूलन अत्याधुनिक प्रकल्प. चार, सामाजिक सलोखा, शांततेला प्राधान्य, भयमुक्त जात, महिला भगिनी, शालेय मुलींना तत्काळ संरक्षण. पाच प्रभाग पाच प्रभाग न्याय उद्यानांचा विकास, बालोद्यान, जिमची सोय, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी विरंगुळा केंद्र. सहा नंबर बाजारपेठ व गरजेच्या ठिकाणी अद्ययावत अद्ययावत स्वच्छतागृहे. सात नंबर संपूर्ण शहर झोपडीमुक्त, बेघरांना कुटुंबांना हक्काचे घर. आठ नंबर महिला सुशिक्षित बेरोजगार युवती युवकांना मोफत व्यवसाय प्रशिक्षण व उद्योग निर्मितीसाठी सहाय्य. अशा पद्धतीचा वचननामा आम्ही जगताप साहेबांच्या आणि आमच्या या नेत्यांच्या समोर ठेवून त्यांनी हा वचननामा आपल्या समोर दिलेला आहे. मी निश्चितपणानं आपल्याला विनंती करेन, आज कुठल्याही अफवावरती विश्वास ठेवू नका. जत हे पन्नास साठ हजार लोकवस्तीचं सुशिक्षित गाव आहे. बिरनाळ तलावातून या शहराला पिण्याचं पाणी दिलं जात आहे. त्या बिरनाळ तलावामध्ये मध्ये या भाजपवाल्यांनी बोटिंग स्पर्धा घेण्याचं आयोजन केलं. बोटिंग स्पर्धा घेण्याबद्दल आमचं दुमत नव्हतं, परंतु या बिरनाळमध्ये आता हे पावसाचं रेन वॉटर यायचं बंद झालेलं आहे. जलसंधारणची कामं झाल्यामुळे जिथल्या तिथं नाला बंडिंग असो, पाझर तलाव असो, अडवून पाणी यायचं बंद केलेलं आहे. या तलावात म्हैसाळमधनं सोडलेलं पाणी साठलेलं पाणी होतं. आम्ही त्यांना विनंती केली भाजपवाल्यांना की तुम्ही या तलावामध्ये बोटिंग स्पर्धा घेऊ नका. स्पर्धा घ्यायचा तुमचा उपक्रम अतिशय चांगला आहे, परंतु हे ठिकाण बदला आणि दुसरीकडे कुठेतरी घ्या. परंतु ज्यांनी हट्टाने या तलावामध्येच घेतला, या जतवासियांचं सुदैव चांगलं आहे की त्यांना कुठल्याही प्रकारच्या साथीला समोर जाता आलेलं नाही. अशी हट्टवादी माणसं या नगरपालिकेमध्ये आणून चालणार नाहीत. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे, या शहराचा विकास करायला सत्ता लागते. अजितदादा या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थ खातं त्यांच्याकडे आहे. काँग्रेस आल्या टिमक्या बाजाराला आम्ही अमुक करतो, तमुक करतो, हे करतो, ते करतो. अहो तुमच्या सत्ताना पिता तुम्ही काय करणार? नुसतं बोलाचा भाग बोलाचा कडे आहे, कुठल्या पद्धतीचं काम हे करू शकणार नाही. आता नगरपालिकेचं इलेक्शन झाल्यानंतर ज्या वेळा पुढचे आमदार घेईल त्याला अजून चार साडेचार वर्ष आहे. मग साडेचार वर्ष काँग्रेसवाले काय करणार? तुमच्या सत्ता ताब्यात असताना काही तुम्ही केलेलं नाही. नुसतं वर्गणा करायचं, खोटं बोलायचं, मोठं बोलायचे धंदे या माणसाचा आहे. तुम्ही आमदार होता, पाच वर्ष काय दिवे लावले या तालुक्यासाठी, या शहरासाठी?
का पाळी आले बाहेरचा आमदार आणून या तालुक्यात निवडून आणायचा, याचा कुठंतरी आमच्या माता भगिनींनी विचार करावा. आज हे शुभारंभाचं काम असल्यामुळं, शुभारंभाच्या प्रचाराचा शुभारंभ असल्यामुळं शुभारंभ झाल्याचं जाहीर आमचे नेते आदरणीय जगताप साहेब करतील, नेते करणार नाही. परंतु मतदार बंधू भगिनींना आमची नम्रतेची विनंती आहे, कुठल्याही अफवाला विश्वास ठेवू नका.
काँग्रेस पक्षाच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण इथे जमलात, त्याबद्दल मी आपल्याला एकच विनंती करत आहे की या पॅनलमधून अतिशय सक्षम व खमके उमेदवार दिले. शहराचा जर कायापालट करायचा असेल, शहरात काहीतरी बदल घडवायचा असेल तर या उमेदवारांच्या पाठीशी आपण ठाम राहणं गरजेचं आहे. आज तुम्ही विरोधी पक्षाचे उमेदवार बघू शकताय, मटका किंग, पत्ते किंग असेच प्रत्येक प्रत्येक क्षेत्रातले किंग आहेत त्यांच्याकडे, पण इथं जनतेचं काम करणारे लोक तुमच्या सोबत आहेत. प्रत्येक वार्डात सुशिक्षित, प्रत्येक वार्ड बघा, अकरा नंबर मध्ये एम ई मेकॅनिकल, आठ नंबर मध्ये एम डी केमिकल, प्रत्येक क्षेत्रात इंजिनियर, डॉक्टर असे उमेदवार दिले, दहा नंबर मध्ये डॉक्टर, असे सर्व सुशिक्षित व लोकांच्या समस्यांची जाण असणारे उमेदवार दिले. आमची सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस चिन्हाच्या घड्याळ व चार नंबर मध्ये हत्ती या चिन्हासमोर बटन दाबून या पॅनलला प्रचंड बहुमताने विजयी करावं. येणारा काळ हा राष्ट्रवादीचा असेल व पूर्ण आपण त्यांची काळजी घेऊया की सर्व प्रश्न सुटतील. धन्यवाद.
माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार, त्याचबरोबर या आघाडीचे जत शहरातील सर्व उमेदवार तसेच वार्ड नंबर चार मधील बहुजन समाज पार्टीचे उमेदवार हे अत्यंत ताकदीचे असून जनमानसामध्ये त्यांची चांगली त्यांचं चांगलं काम आहे, पकड आहे आणि त्यामुळं या आघाडीला या जत शहरामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार यांचा गेल्या पस्तीस चाळीस वर्षा पस्तीस चाळीस वर्षाचा जो राजकीय, सामाजिक व प्रशासकीय जो अनुभव आहे, त्याचबरोबर माननीय विलासरावजी जगताप साहेब माजी आमदार यांचं मार्गदर्शन, माननीय तम्मनगौडा रवी पाटील साहेब यांचं साथ व सहकार्य आणि आमच्या सर्व बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांची साथ या माध्यमातून जत शहराच्या पुढील विकासाच्या धोरणात्मक किंवा अन्य गोष्टी करण्यासाठी हे अत्यंत उपयोगी होणार आहे आणि हे पॅनल अत्यंत मजबूतीनं या निवडणुकीच्या रिंगणात उभं आहे. गेल्या पाच वर्षामध्ये गेल्या यापूर्वीची जी नगरपालिका होती ती जत ताल जत शहरातल्या लोकांनी काँग्रेसला यावेळी गेल्या वेळी निवडून दिलं होतं, काँग्रेसचा नगराध्यक्ष होता आणि त्या गेल्या काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये लोकांनी काँग्रेसचा बेजबाबदार, निष्क्रिय आणि भ्रष्टाचारी कारभार बघितलेला आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जे हवाहवाई आणि पोकळ घोषणाबाजी आहे आणि व्यक्तिगत लेवलची त्यांची जी विकासाच्या मुद्द्यावरून भरकटत जाऊन व्यक्तिगत लेवलची जी टीका टिप्पणी आहे या, याच्यामुळे सुद्धा जनतेमध्ये या दोघांच्याही विषयी प्रचंड निराशा आहे आणि त्यामुळे या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, बहुजन समाज पार्टी व उबाठा या आमच्या आघाडीला त्या जत शहरामध्ये चांगलं वातावरण आहे आणि माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार, माननीय विलासरावजी जगताप साहेब आणि तम्मनगौडा रवी पाटील साहेब व आम्ही सर्व आमचे सर्व सहकारी मिळून या जत शहराच्या भविष्याच्या या विकासाच्या दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीचे एक जत शहराला विजन देऊ शकतो.
शहरामध्ये माननीय विलासराव जगताप साहेब, तसेच आमचे तमन्ना गोंड रवी पाटील, आमचे मित्र अतुलजी कांबळे साहेब, तसेच आमचे शिवसेना या पक्षाकडून आम्ही जे सक्षम पॅनल दिलं, या पॅनलचा जर आज प्रचाराचा शुभारंभ जर बघितला तर यातनं एकच सांगतो, विरोधकांची आज बत्ती गुल. आणि यातनं एक आपल्याला एक छोटंसं एक सांगतो की ज्या पद्धतीने विरोधक ज्या जतच्या नागरिकांना भुलभुलैया करतायत, ज्या जतच्या नागरिकांना प्राणी संग्रहालयाचं जे आमिष दाखवत आहेत, त्यांना एकच विनंती करतो, सर प्राणी संग्रहालय आम्ही मागितलं नाही, जे आम्ही मागत नाही ते देण्यापेक्षा जर जतमध्ये जे माडग्याळ मेंढी आहे तिथलं संशोधन असेल, रांजणीचं बंद पडलं अहिल्यादेवीच्या नावानं जे शेळी मेंढी महाविकास महामंडळ असेल, हे जर संशोधनाचं कार्य केलं तर जतच्या जनतेसाठी चांगलं होईल. आम्हाला उमदीला एमआयडीसी देण्यापेक्षा जतच्या एमआयडीसी मध्ये चांगला उद्योग जर दिला तर इथल्या जत शहरातील नागरिकांना, माता भगिनींना चांगला रोजगार उपलब्ध होईल. त्यामुळं आम्हाला नको ते भुलभुलैया नको आहे. त्यामुळं जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली असेल, आमचे कुटुंब प्रमुख सुरेश रावजी शिंदे सरकार असेल, यांच्या पद्धतीने आम्ही एक सक्षम पॅनल दिलेला आहे. आणि येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये माननीय जगताप साहेबांनी, अजित पवार साहेबांनी एक शब्द दिलेला आहे, जर आमचं पॅनल निवडून आलं तर जतच्या विकासासाठी हजार कोटीचा निधी आम्ही जत शहरासाठी भक्कम पद्धतीचा निधी देणार आहे. त्यामुळं येणारे या जत नगर परिषदेवर राष्ट्रवादी या घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून आपल्याला भरघोस मताने पूर्ण पॅनलच्या पॅनल या नगर परिषद निवडून द्यायचं, एवढंच मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.